नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
Agri Horticultural Society of Western India या संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डनचे व्यवस्थापन केले जाते. बागेचे व्यवस्थापन करीत असताना संस्थेमार्फत नेहमी अनेक विविध समाज उपयोगी उपक्रम बागेत राबवले जातात, ज्यायोगे सर्वसामान्य व्यक्तीला निसर्गाबद्दल आणि पर्यावरणाबद्दल आपुलकी निर्माण होईल आणि प्रत्येक व्यक्तीला त्यापासून काही विरंगुळा मिळेल या उद्देशाने Agri Horticultural Society of Western India ही संस्था अठराशे तीसपासून कार्यरत आहे. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संस्थेमार्फत एम्प्रेस गार्डन येथे पुष्प प्रदर्शनाचे आयोजन केले जाते. सुरुवातीच्या काळात पुष्प प्रदर्शन म्हणजे केवळ ठराविक एक वर्गाचा विरंगुळा मानला जात होता. मात्र संस्थेने कालानुरूप यामध्ये बदल केल्यामुळे आज जे पुष्प प्रदर्शन भरवले जात आहे त्यामध्ये आबालवृद्धांचा सहभाग असतो. त्यासाठी प्रदर्शनामध्ये बागप्रेमींसाठी निरनिराळ्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. तसेच फुलांची कलात्मक मांडणी, फळे आणि भाजीपाला स्पर्धा, आकर्षक पानांच्या कुंड्या, बागेतील विविध फुले देखील सर्वसामान्य व्यक्ती या प्रदर्शनामधील पुष्प प्रदर्शनाच्या निमित्ताने पुण्यातूनच नव्हे तर अगदी कोल्हापूर, सांगली, नाशिक, आंध्र प्रदेश इत्यादी ठिकाणाहून नर्सरी व्यावसायिक या पुष्प प्रदर्शनामध्ये सहभागी होण्याकरिता येत असतात. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा.
गार्डन हे Agri Horticultural Society of Western India या संस्थेमार्फत सांभाळलं जातं. त्या संस्थेचा मी ऑनररी सेक्रेटरी आहे, मानद सचिव आहे आणि या सहाय्यक मानद सचिव आहे अनुपमा बर्वे. माझं नाव सुरेश पिंगळे. आणि हे प्रदर्शन चोवीस ते सत्तावीस जानेवारी ह्या चार दिवसामध्ये एम्प्रेस गार्डनमध्ये भरवलं जातं. हे प्रदर्शन पश्चिम भारतातलं सगळ्यात मोठं प्रदर्शन असतं आणि ह्या प्रदर्शनाला चार प्रदर्शनाला चार दिवसामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार लोक भेट देतात आणि ते भेट देणारे लोक केवळ पुण्यातले किंवा महाराष्ट्रातलेच नव्हे तर दक्षिण हिंदुस्थानातले आणि उत्तर हिंदुस्थानातले दिल्लीपासूनचे लोक हे प्रदर्शन पाहण्याकरता येतात. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये पुष्कळ फुलांचे प्रकार ठेवलेले असतात. त्यामध्ये गुलाबांचे फुलांचे प्रकार असतात, त्यांच्या स्पर्धाही घेतल्या जातात आणि हे निसर्ग निसर्गावर प्रेम करणाऱ्या लोकांना मदत व्हावी म्हणून ही रोपं विकणे करणारे येणारे विक्रेते, नर्सरीवाले, त्याचे औषधं, खतं विकणारे सगळे व्यापारी इथे आलेले असतात. मुलांना खेळण्याकरता देखील व्यवस्था केलेली असते. मुलांचे करमणूक व्हावे म्हणून जादूचे प्रयोग, गाणी, आणखी इतर काही करमणूक प्रधान असे कार्यक्रम ठेवले जातात. आणि ह्या चार दिवसामध्ये तुम्ही इथे आलात, दिवसभर थांबलात तर तुमच्या भोजनाची, खाण्याची वगैरे देखील इथे व्यवस्था केली जाते. असा हा चार दिवस फुलांचा एक महा महोत्सव म्हणा किंवा मोठा एक मेळावा भरलेला असतो एम्प्रेस गार्डनमध्ये.
अ, फुलांचे काही प्रकार सांगू शकताय?
बरोबर मॅडम.
एक सेकंद, एक सेकंद.
हो, तुमचा परिचय द्या मॅडम.
मी अनुपमा बर्वे. मी ह्या इथे जॉईंट सेक्रेटरी म्हणून काम करते यांनी सांगितलेल्या संस्थेमध्ये. फुलांचे प्रकार म्हणजे मुख्य म्हणजे इथे जो फुलांचा मांडव असतो त्याच्यामध्ये गुलाब मुख्यत्वे करून असतात. आणि बाहेर म्हणाल तर इथे बाहेर सगळ्या तऱ्हेची रोपं असतात. शेवंती, डेलिया, गुलाबाचे तर सगळे प्रकार असतातच. शिवाय आसामवरून कॅक्टस, आणखीन सेकुलंट्स आणि
सुकलंड ऑर्किड्स.
ऑर्किड्स येतात. तर ते मुद्दामून तिकडनं इथे.